बातमी आहे हिंगोलीवरून. वसमत परभणी महामार्गाच्या रेल्वे उड्डाणपुलावरील जीवघेणे खड्डे बुजवण्याबाबत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे आनंद खरे यांनी प्रशासनाला मागणी केली आहे. कल्याण निर्मल राष्ट्रीय महामार्ग एकसष्टवरील उपविभाग मानवत या कार्यालयाच्या अंतर्गत नसरतपूर ते बारसगाव दरम्यान साखळी क्रमांक पाचशे चौदा ते पाचशे अठ्ठावन्न दोनशेचे रस्ता रुंदीकरण व उन्नतीकरणाचे काम मागील सहा ते सात वर्षापासून सुरू आहे. सदरचे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून बोगस होत आहे. सद्यस्थितीमध्ये वसमत शहरामध्ये रेल्वे उड्डाणपुलाचे काम कासव गतीने सुरू आहे. या कामाची रॅम्प भरण्यासाठी मुरमाऐवजी निव्वळ काळ्या मातीचा वापर करण्यात आल्यामुळे पावसाच्या पाण्याने काळी माती वाहून गेल्याने त्या ठिकाणी भले मोठे जागोजागी जीवघेणे खड्डे पडले असून त्यामध्ये पाणी साचत असल्याने रेल्वे उड्डाणपुलाला तळ्याचे स्वरूप येत आहे. त्या ठिकाणाहून जाण्या येण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत असल्याने शाळेतील मुले, वयस्कर व्यक्ती, मोटारसायकलस्वार खड्ड्यात पडून अपघात झाल्याने अनेक जण जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे त्या मार्गावरून मंत्री, खासदार, आमदार यांचा नेहमीच प्रवास असतो, परंतु त्यांना खरंच हे खड्डे दिसले नसतील की जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्या जात आहे. एखादी मोठी घटना घडल्यावरच त्यांना जाग येणार का, असा सवाल प्रवाशांनी उपस्थित केला आहे. महामार्ग प्रशासनसुद्धा झोपेचं सोंग घेऊन जाणीवपूर्वक या प्रकरणाकडे कानाडोळा करत असल्याने भविष्यात एखादी मोठी घटना घडल्यास याला जबाबदार कोण, असाही सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. यामुळे रेल्वे उड्डाणपुलावरील मोठमोठे जीवघेणे पडलेले खड्डे तात्काळ कायमस्वरूपी बुजवून बुजवण्यात यावे, अन्यथा त्या ठिकाणी जनआंदोलन उभे करू, अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद खरे यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे.